असा कुणी सासरा मिळाला नाही. मुलीचं, माझी बहीण आहे ती, आणि माझ्या जावयाला आता खटाव तालुका वेगळा होणार आहे. जावयाला आमदार करायचा आहे. या निवडणुकीत माझ्या जावयाला जर वाळ तयार करून, हे उद्दिष्ट यांचं. कसा? अरे आमदार कसा असावा, आमदार कसा असावा की ज्याच्याकडे बघित नव्या पिढीला आदर्श मिळावा अशा पद्धतीचा आमदार असावा. कारण आपण जेव्हा आमदार असतो, लोक आपल्याला फॉलो करतात, लोक आपलं अनुकरण करतात. तेव्हा मला आपलं एक सवाल विचारायचा आहे. हा तुमच्या समोर उभा राहिलेला jaykumar Gore, परवा दिवशी तो गडी, अरे मी बर्बाद नाही केल्या, मानखटावच्या पिढ्या उभ्या केल्या. पण मला त्याला सांगायचंय, बाबा हा jaykumar Gore सकाळी साडेपाच वाजता उठतो. किती वाजता? साडेसहा वाजता जिम मध्ये जातो आणि दीड तास घाम गाळून खाली येऊन मी माझ्या जनतेला भेटतो. अंगावर गळत्या घामानं मी लोकांशी गप्पा मारतो, बोलतो, अंगावरनं घाम गळत असतो, टी शर्ट भिजलेला असतो. याचे साक्षीदार इथं बसलेले मला वाटतंय सत्तर टक्के लोक असतील, सत्तर टक्के लोक असतील. खरं आहे ना? हा माणूस व्यायाम करतो, एवढा व्यायाम करून तब्येत चांगली मेंटेन करतो. तेव्हा अनेक युवकांनी माझ्याकडे बघून जिम चालू चालू केलं. आणि हा jaykumar Gore फक्त जिम नाही करत आहे, कधी सुपारीचं खांड नाही खाल्लं, कधी तंबाखूचं सेवन नाही केलं, कधी गुटखा नाही, कधी मावा नाही, कधी पत्त्या नाही, एकही व्यसन जयकुमार गोरेनं केलं नाही. एकही दारू पिलेला माणूस माझ्याजवळ कधी उभा राहत नाही, एकही कार्यकर्ता दारू पिऊन माझ्या जवळ कधी येत नाही. अरे एखादा तंबाखू खाऊन माझा सहकारी, माझा कार्यकर्ता माझ्या गाडीत बसला, काच उघडून त्याची थुंकायची कधी हिंमत होत नाही, तो आत घेईल पण बाहेर कधी टाकणार नाही. भीती नाही, ही शिस्त आहे, शिस्त, ही शिस्त आहे जीवनातली. आपल्या भाऊला हे चालत नाही हे माझ्या कार्यकर्त्याला वाटतं, ही शिस्त आहे माझ्या जीवनातली. अरे समोरचा उमेदवार कोण आहे, काय त्याचं चारित्र्य आहे? म्हणला मी बीएससी ॲग्री आहे आणि jaykumar Gore दहावी आहे. नाना आमचा मागं बसला, नाना जीए झालो तेव्हा मी कितवीला होतो सांग त्याला एकदा.
काय आदर्श घेणार यांच्याकडून सांगा. आमचा समोरचा उमेदवार आहे ना, दुपारी एक वाजली ना, एक एक वाजली दुपारची की एक वाजली की याचं चंद्रयान जे उड्डाण घेतं ना, एक वाजल्यापासून याचं चंद्रयान उड्डाण घेतं, रात्री बारा वाजता ते चंद्रावर पोचतं. आणि रात्री बारा वाजता जे चंद्रावर पोचलं की सकाळी अकरा वाजता मग उतरतं. दुपारी दोनला जो तुंबा फोडतो तो बारा वाजेपर्यंत ठोकतो आणि पुन्हा जे झोपतो तो सकाळी अकरा वाजता उठतो. मधल्या कालखंडात आमच्या एखाद्या कार्यकर्त्याला, आमच्या एखाद्या सहकार्याला कधीतरी तुमची गरज लागली, कधी दवाखान्यात लागली, कधी ऍक्सिडेंट झाला, कधी कुठं जायला लागलं किंवा एखादी अडचण आली, पोलीस स्टेशनची अडचण आली, तर मला सांगा अशा गड्याला तुम्ही कुठं फोन करणार? कुठं फोन करणार? अरे रात्री तीन वाजता या जयकुमार गोरेला फोन करून बघा, तीन वाजता हा jaykumar Gore फोन उचलतो. माझ्या कार्यकर्त्याला धीर द्यायचा, त्याला आधार द्यायचा, त्याला मदत करायचं काम हा jaykumar Gore करतो. आणि याला कुठं फोन लावायचा हो? ह्याची गाडी चंद्रावर, काय म्हणायचं, चांद मामा चांद मामा आमचा गडी आहे का तिकडं? असला तर दे जरा फोन, माझा ऍक्सिडेंट झालाय. काय परिस्थिती आहे? कुठला माणूस आपण आमदार करायला चाललो? पन्नास वर्षाचा झाल्यावर राजकारणाच्या वयात येतो, वयात. पन्नास वर्षाचा झाल्यावर राजकारणाच्या वयात येतो गडी, आणि पन्नास वर्षाचा झाल्यावर म्हणतात युवा नेता. काय काय म्हणतात? युवा नेता. बासष्ट वर्षाचा होईपर्यंत युवा नेता म्हणतात. व्हायचंय मी जोपर्यंत पन्नासीचा होईन तेव्हा चार वेळा आमदार झाला, असं चार वेळा. हे प्रेम माझ्या मानखटावच्या मातीनं दिलंय, हे प्रेम माझ्या जनतेनं माझ्यावर दिलंय, हे प्रेम माझ्या भावाने माझ्यावर दिलंय, हे प्रेम माझ्या बहिणीने माझ्यावर केलंय. आणि हे प्रेम घेऊन मी कायम संकटात कसं जगता, एवढ्या संकट तुम्हाला कशी सहन होतात? अरे ज्याच्या पाठीमाग या बहिणींचा आशीर्वाद आहे, खटाव मानच्या बहिणीचा आशीर्वाद आहे, या भावांचा आशीर्वाद आहे. आपल्या सगळ्यांना इथं एवढंच सांगायचं आहे, ही निवडणूक ही फक्त प्रभाकर घारगे विरुद्ध, फक्त भारतीय जनता पक्ष विरुद्ध शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाही आहे, दोन व्यक्तीमधली नाही आहे. ही निवडणूक माझ्या मान खटावच्या खटावच्या मातीत उभ्या राहणाऱ्या एम I D सीची आहे. तेव्हा माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, उमेदवार निवडत असताना असा निवडा जर कधी मला बदलायची ज्या दिवशी वेळ येईल, आणि मी कायम सांगितलंय, जेव्हा jaykumar Gore सुद्धा कामाचा राहणार नाही तेव्हा त्याला सुद्धा लाथ घाला. बिनकामाचं ओझं कधी सांभाळू नका. परमेश्वर सुद्धा सांभाळत नाही, लक्षात ठेवा. वय झालं की परमेश्वर घेऊन जातो आपल्याला, पण वय झालं की परमेश्वर सुद्धा सोडत नाही, तो आपल्याला घेऊन जातो. कारण हा आता या पृथ्वी तलावर राहण्याच्या पात्रतेचा राहिला नाही हे परमेश्वर आपल्याला सांगतो. आयुष्यभर असं गडी सांभाळलं, असं गडी सांभाळलं आणि त्यातून एवढं नुकसान झालं, आता ते करू नका. तर अवश्य निवडा, पण ती वेळ कधी येऊ देणार नाही. आपल्याला जबाबदारीने सांगतो, ज्या दिवशी माझी जनता मला कंटाळेल, ज्या दिवशी माझं मान खटावचं काम संपेल, तेव्हा jaykumar Gore ती वाट बघणार नाही. मी ज्या वर्षी उभा राहणार नाही त्या दिवशी समजून चालायचं होतं की मान खटावची जनता मला कंटाळलेली आहे. आणि मी ज्या दिवशी उभा राहणार त्या दिवशी धरून चालायचं, मी आमदार होणार. मी ज्या दिवशी उभा राहणार त्या दिवशी मी आमदार होणार. त्यामुळे कुणी काही म्हणू द्या, कुणी काही सांगू द्या, कुणी काही बोलू द्या, आमदार मी होणार. म्हणून आपल्या सगळ्यांना एवढंच सांगतो, खूप बोलण्यासारखं आहे, अजून खूप वेळ बोलू शकतो, पुढची सभा आहे, पण या ठिकाणी मी सांगेन भारतीय जनता पक्ष आपल्या पाठीशी उभा आहे. हे सगळं कुणामुळे होतंय? हे सगळं का उभं राहतंय? हे पाणी का येतंय? हे बावन्न गावाची योजना का होती? एम I D C का येते? एकवीस गावाचं पाणी का येतंय? हे सगळं होतंय पाय आदरणीय मोदीजींचा सारखा नेता उभा आहे आणि या नेत्यांच्या पाठबळावर हा jaykumar Gore उभा आहे, म्हणून हे सगळं होत आहे. मातीशी इमान असणारा, महाराष्ट्राशी इमान असणारा, समाजाशी इमान असणारा आज भारतीय जनता पक्ष मोदीजी आपल्या सगळ्यांच्या पाठीशी आहेत. मोदींचे पैसे आपल्या अकाउंटवर येतात. एका प्रश्नाचं उत्तर देणं आपण भाषण संपवू, मला पुढे जायचंय. मला एक सांगा, आत्ता आपल्या सगळ्यांच्या खात्यावर मोदींचे पैसे येतात? जोरात बोला. हो येतात. शरद पवार देत होते कधी? जोरात सांगा. आपल्या घरी रेशनिंगचं धान्य मोफत येतं? शरद पवार दिले कधी?
आपल्या लाईटचं बिल माफ झालं, शरद पवारांनी केलं कधी? एक रुपयात शेताचा विमा काढला जातो, शरद पवारांनी काढला कधी? माझ्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर दीड हजार रुपये येतात, येतात. पवार साहेबांनी दिले कधी? दिले कधी? अरे एवढ्या योजना, पाणी दिलं नाही, रस्ता दिला नाही, लाईट दिलं नाही, पाणी दिलं. आज आमच्या सगळ्यांच्या खात्यावर, माझ्या बहिणींच्या खात्यावर महिन्याला दीड हजार रुपये येतात. आता तर एकवीसशे रुपये झाले. हे सगळे बहादर काय म्हणतात, आता बंद होणार आहे, बंद होणार आहे, बंद होणार आहे. काय होणार आहे? जर बिन काडेपेटीची आग लावायची कुठं शिकायचं असेल तर कुठं बारामती ट्रेनिंग घ्यायला लागेल. अरे तुमचं झालं का मोदींचे पैसे बंद? आता हे कसं बंद होईल? अरे हा भाव आणि देवेंद्र भाऊचा शब्द आहे, मोदींचा शब्द आहे, पाच वर्ष माझ्या बहिणीचे पैसे कधीही बंद होणार नाही. आता तर एकवीसशे वर्षाला पंचवीस, पाच वर्षाला किती? सव्वा लाख रुपये बहिणीला. आता तो गडी म्हणतोय माझ्याकडे लय पैसे आहेत, मी सगळ्या बहिणींना विकत घेणार आहे आणि मी हे सगळं पंधरा तारखेपासूनच चालू करणार आहे. गोरे मला पुन्हा वाटून देणार नाहीत. काय म्हणतो आता ताई, पाच वर्ष मताला दिलेला हजार रुपये मोठे. अरे तुमच्या खात्यावर वर्षाला बारा हजार रुपये तर पाच वर्षात साठ हजार रुपये येतात. साठ हजार रुपये डायरेक्ट अकाउंटवर येतात. मत किती? हजार रुपयाला? अरे सांगा, आमचा देवाभाऊ सक्षम आहे, तुझ्या हजाराची मला गरज नाही. आमचे मोदीजी सक्षम आहेत, तुझ्या हजाराची मला गरज नाही. आणि लागलं तरी आहे की. अरे काय काय सांगा ना, सगळं मग आता मी सगळ्या शेतकरी बांधवांना आनंदाची बातमी देतो. अरे मोदीजी आले परवा आणि मोदीजींनी आदरणीय Devendra fhadanvis साहेबांनी आमच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मदत करायची आहे आणि निर्णय घेतला. निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं, तीन लाखापर्यंत माझ्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला आहे. आता मला सांगा, पाणी येतंय फुकट, लाईट, रेशनिंग, बहिणीला पैसे खात्यावर, रुपयात विमा, सगळं कसं चाललंय? सगळं कसं चाललंय?
एक नंबर चाललंय. आता काय अडचण आहे आपल्याला? मग आता त्यांना सांगा आमचं सगळं ओके चाललंय, तुम्ही आता इकडे येऊ, एवढी विनंती करेन. अनेक विषयात मगाशी बोलता बोलता अण्णा कोण बोलताना म्हणलं मराठा समाज बांधवांच्या आरक्षणाचा विषय, आता इथं स्क्रीन लावली आणि तुम्ही सांगितलं असतं. अरे माझा हा jaykumar Gore आहे, या जयकुमार गोरेची जात ही माण खटावची माती आहे, माण खटावची जनता ही माझी जात आहे. यांनी माझी जात मला तालुक्यात आल्यावर दाखवली, पण मला अभिमान आहे माझ्या मराठा समाज बांधवांचा. बांधव कधी बळी पडला नाही. अरे या जयकुमार गोरेला माझ्या मराठा समाज बांधवांनी तीन वेळा आमदार केलं, धनगर समाज बांधवांनी केलं, अठरा पगड जातीतल्या माझ्या सहकार्याने केलं, कधी जातीपातीचं राजकारण कधी केलं नाही. अरे या जयकुमार गोरेनं जेव्हा कुणाच्या तोंडातनं शब्द निघत नव्हता, या जयकुमार गोरेने विधानसभेत उठून सांगितलं माझ्या मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, माझ्या मराठा समाजातल्या गरीब मुलांची शिक्षणाची फी माफ केली पाहिजे. ही भूमिका जयकुमार गोरेनं मांडली. जिल्ह्यातल्या कुठल्या आमदारात धमक नव्हती, राज्यातल्या कुठल्या आमदारात धमक नव्हती. आणि आता हे गडी आहेत अडीच वाजता, दोन वाजता, एक वाजता. जनता सब जानती है, पब्लिक है सब जानती है. काळजी करू नका. आपल्या सगळ्यांना एवढंच सांगतो, आता ही निवडणूक आहे. पाच वर्ष तुम्ही मला मनोभा पंधरा वर्ष माझ्या मला आपण आशीर्वाद दिले, पंधरा वर्ष मनापासून सेवा केली, चोवीस बाय सात सेवा केली. आता खूप आपल्याला अजून करायचं आहे आणि हे करण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची आवश्यकता आहे. हा तुमचा भाऊ तुम्हाला शब्द देतोय, चोवीस बाय सात मान खटावची सेवा करेन. या मान खटावच्या स्वाभिमानाला कधी धक्का लागू देणार नाही, या मान खटावच्या मातीच्या स्वाभिमानाला धक्का लावून देणार नाही. या मान खटावच्या मातीचा दुष्काळी माती म्हणून कलंक पुसून दाखवेन आणि या मान खटावच्या मातीला एक विकसित माती, आमचा मान खटाव विकसित मान खटाव घडवून दाखवेन, एवढा शब्द आपल्याला देतो. वीस तारखेला आपण सगळ्यांनी कमळाच्या चिन्हापुरतं बटन दाबून पुन्हा एकदा तुमच्या भावाला विधानसभेत पाठवावं एवढी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सतीश अवघडे यांनी आभार मानावे.
धन्यवाद भाऊ. खरोखरच गेल्या दोन हजार नऊ ते दोन हजार.